Rahaupdatenews.
Jalgaon महापालिकेची ओळख असलेल्या सतरा मजली इमारतीत मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय घोलप यांच्या गैरवर्तनामुळे काळीमा फासला गेलाय. महिलांना सुरक्षित वातावरण उपलब्ध करून देण्याचा आश्वासनाचे प्रयत्न सुरू असताना अशा प्रकारच्या लंपटपणामुळे प्रशासनातील महिलांची प्रतिमा धोक्यात येत असल्याचं चित्र दिसून येत आहे. डॉक्टर घोलप यांच्या विरुद्ध महिलांशी अयोग्य वर्तन आणि छळवणुकीच्या गंभीर तक्रारी झाल्या होत्या. या तक्रारींची चौकशी करून अखेर कारवाई करण्यात आली असून डॉक्टर घोलप याला गजाआड करण्यात आलंय. महापालिकेच्या मुख्यालयावर झालेल्या या घडामोडींमुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र संताप पसरलाय. महापालिकेच्या सतरा मजलीच्या लौकिकाला या घटनेमुळे मोठा धक्का बसलाय. Bureau report, Murad Patel.
Jalgaon शहर महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये एक महिला वैद्यकीय अधिकाऱ्याने त्यांच्या मुख्य वैद्यकीय अधिकारी म्हणजे डॉक्टर विजय घोलप यांच्या विरोधात अश्लील हावभाव करणे, कामाच्या ठिकाणी त्रास देणे, शरीरसुखाची मागणी करणे यासारख्या मनास लज्जा उत्पन्न होईल अशा कृत्यांबद्दल त्यांच्या विरोधात जळगाव शहर पोलीस स्टेशनला फिर्याद दिली होती. त्याच्यात आपण अधिक चौकशी कामी डॉक्टर विजय घोलप यांना गुन्ह्याच्या तपासात अटक केलेली आहे.
अ, सर, नेमकं पुढचा काय तपास आहे सर या प्रकरणामध्ये?
नेमकं या महिला ज्या कार्यालयात कामात होत्या त्यांचे जे वरिष्ठ आहेत मुख्य वैद्यकीय अधिकारी घोलप हे त्यांना कामाच्या ठिकाणीच तो त्रास देत होते आणि मग त्या महिलेने त्या होणाऱ्या त्रासाला हे करण्यासाठी एक फिर्याद आपल्याकडे जळगाव शहर पोलीस स्टेशनला दिलेली आहे. त्यात आपण जळगाव शहर पोलीस स्टेशनला तीनशे पन्नास ऑब्लिक पंचवीस भाग पाच यात भारतीय न्यायसंहिता कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर दोन, पंच्याहत्तर तीन, अठ्ठ्याहत्तर या अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे आणि अधिक चौकशी पोलीस उपनिरीक्षक खेडकर हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.